श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मकर राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर हा महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला पुढील वर्षाचं नियोजन करायचं आहे, कारण नुकताच आता 2026 हे नूतन वर्ष येत आहे आणि त्याचं स्वागत करण्यासाठी नवीन वर्षामध्ये कुठल्या घडामोडी आपल्या जीवनात घडणार आहेत त्याचा आढावा घेण्यासाठी आपल्याच या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण माहितीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो समजून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्हाला या संपूर्ण नूतन वर्षामध्ये कशी कामं करायची आहेत, कोणत्या मीटिंग्स प्लॅन करायच्या आहेत किंवा नवीन काही खरेदी करायची यासाठीचे शुभयोग समजून घ्या. आता आपण समजून घेणार आहोत डिसेंबर महिन्यामध्ये जानेवारीचं नियोजन कसं करायचंय किंवा डिसेंबर हा संपूर्ण महिना आपल्याला कसा राहू शकतो. लग्न भावामध्ये मकर रास येते, शनिदेवांची रास आहे. शनिदेव वक्री अवस्थेमध्ये होते. 28 नोव्हेंबर पर्यंत शनिदेवांचं वक्री अवस्थेतील गोचर आपल्याला पाहावयास मिळालं. त्यामुळे अनेक गोष्टी तुम्हाला सुखकर झाल्या, काहींना त्यातील मोठ्या अडचणी अडथळे सुद्धा आले असतील, कारण शनिदेव हे वक्री अवस्थेमध्ये जेव्हा असतात आणि तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये त्यांची ग्रहस्थिती उत्तम नसेल तर मात्र तुम्हाला अडचणी नक्कीच येऊ शकतात. परंतु आता मार्गी अवस्थेतील शनी महाराज तुमच्या राशीला साडेसाती नाही तरी सुद्धा तुम्हाला थोडीशी उपासना करणं आवश्यक ठरू शकतं. याचं प्रमुख कारण म्हणजे तुमच्या परिश्रम स्थानातनं तृतीय भावातनं शनिदेवांचं गोचर आहे. मकर लग्न कुंडली आहे, त्यामुळे राशी कुंडलीनुसार आपण समजून घेतोय तृतीय भाव हे परिश्रमाचा आहे. अधिक परिश्रम शनी महाराज तुम्हाला करायला लावणार आहेत. गेल्या काही वर्षापूर्वी तुम्हाला साडेसाती होती जी 30 मार्च 2025 रोजी संपली आणि तिथून पुढे तुमच्या जीवनातील सुखकर काळ सुरू झाला असं आपण म्हणूयात. अडचणी अडथळे आणि आणखी आहेत, काही गोष्टींमध्ये पैसे इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत, काही ठिकाणी येणं बाकी आहे, अशा काही समस्या नक्कीच असणार आहेत. परंतु या डिसेंबर महिन्यातील पहिल्या आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला या गोष्टींना मार्गी लावता येणार आहे, कारण यामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण भूमिका गुरुदेवांची असणार आहे. कारण गुरुदेव तुम्हाला तुमच्या संपत्तीमध्ये वाढ करून देऊ शकतात, तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्यावरती मात करून देऊ शकतात. तर माहिती घेतोय, त्यामुळे प्रथम भावापासून माहितीला सुरुवात करूयात. प्रथम स्थानामध्ये मकर रास येते. शनी महाराजांचं गोचर हे 28 नोव्हेंबर पर्यंत वक्री अवस्थेमध्ये होतं. संपूर्ण महिनाभरामध्ये शनी महाराजांचं गोचर हे तृतीय भावातनं मार्गी अवस्थेत असणार आहे. सगळ्यात प्रथम व्यक्तिमत्वामध्ये फार मोठा बदल परिवर्तन तुमच्या दिसणार आहे. काही गोष्टींसाठी तुम्ही अडकून होतात, त्याच ठिकाणी थांबला होतात आपण असं म्हणू, आणि त्यामुळे तुमची खूप काही कामे मार्गी लागत नव्हती. पण आता तुम्ही प्रत्येक गोष्टींचा एक विशेष अभ्यास पूर्ण करून मगच त्या गोष्टींना हात घालणार आहात किंवा त्याच्यामध्ये कृती करणार आहात आणि त्या माध्यमातून तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये वाढ करून देणार आहात. हे सगळ्यात चांगलं फळ मिळाल्यामुळे व्यक्तिमत्वामध्ये उत्साह, आनंद वर्धन झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हा महिना व्यक्तिमत्वासाठी आनंद, उत्साह या संपूर्ण गोष्टी भरून दिलेला असा असणार आहे. धनस्थानाकडे जाऊयात. कुटुंबाचं सौख्य आपण धनावरनं पाहतो. या ठिकाणी राहुदेव आहेत.
धनस्थानात राहुदेव आले की कुटुंबामध्ये सातत्याने मतभेद होतात किंवा कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, त्या अडचणी सोडवण्याकडे तुमचा विशेष कल देतात. म्हणून या संपूर्ण महिनाभर तुमच्या कुटुंबाचं सौख्य प्रदान व्हावं यासाठी विशेष उपासना मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, ती तुम्हाला करायची आहे. दुसरं घर हे परिश्रमाचं आहे, कीर्ती प्रसिद्धीचं आहे. शनी महाराजांच्या कृपेने या महिन्यामध्ये प्रसिद्धीचे योग आहेत, कीर्तीचे योग आहेत, परिश्रमाचं फळ तुम्हाला मिळू शकतं. या महिन्यामध्ये तुम्हाला काहीतरी नियोजन करायचंय, प्रवास घडणार आहेत, कामाचं नियोजन लागणार आहे आणि त्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला लाभ प्राप्त घडून येईल. चतुर्थ भावाकडे जाऊयात. वास्तू वाहन सुखाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी येणारी मेष राशी, मंगळ देवतेची रास आणि मंगळांचं गोचर वृश्चिक राशीतनं होत आहे. मंगळदेव तुमच्या जीवनामध्ये नक्कीच स्थिरता प्राप्त करून देतील, लाभाचे संकेत आणतील आणि त्या माध्यमातून आलेला लाभ तुम्ही वास्तूमध्ये वाहनामध्ये गुंतवणूक करू शकणार आहात. या महिन्यातील पहिला आणि दुसरा आठवडा यासाठी अतिशय श्रेष्ठ आहे. या महिन्यात खरेदी करावी. रिअल इस्टेटमध्ये तुम्ही काम करता, तुमच्यासाठी खरेदी करून ठेवण्यासाठी पहिला पंधरवडा अतिशय शुभ म्हणता येईल. चतुर्थ स्थानावरनं मातृसौख्य पाहिलं जातं. या महिन्यात आईचं सुख प्रदान होईल. आईच्या सोबत तुम्ही विचार विनिमय करू शकाल, मतांचं देवाणघेवाण होणार आहे आणि त्या माध्यमातून एकमेकांना साथ सोबत मिळाली हा आनंद प्राप्त होऊ शकतो. राशीपत्रिकेतील पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचवं घर शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाचं आहे. पंचम स्थानामध्ये शुक्रदेवतेची रास येते आणि शुक्रांचं गोचर लाभातनं होतंय. विचार करा, लाभस्थानामधील शुक्रदेव मंगळयुक्त आहे, त्यामुळे अभ्यासामधील एकाग्रता किंवा दैनंदिनीमध्ये सातत्य अभ्यासामध्ये तुम्हाला विशेष दिसून येणार आहे. विद्यार्थी दशेतील वर्गाला असो किंवा तुम्ही उच्च शिक्षण घेताय, तुमच्या सगळ्यांसाठी नक्कीच हा संपूर्ण महिना अतिशय उत्तम आणि श्रेष्ठ असणार आहे. आर्ट संदर्भातील कामे करणारा वर्ग, सिनेसृष्टीमध्ये काम करणारा वर्ग यांच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना अतिशय शुभ असणार आहे. विशेष कामांची तुम्हाला यामध्ये यादी करावी लागणार आहे आणि मग त्या पद्धतीने नियोजन करावं लागणार आहे. असा काहीसा ध्यास तुम्हाला लागू शकतो आणि त्या माध्यमातून तुमच्याकडनं अभ्यास आणि प्रत्येक कार्यामधली कार्यपूर्ती झालेली दिसून येणार आहे. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. शुक्रदेव याचे राशीस्वामी होतात, या ठिकाणी हर्षल देव आहेत आणि त्यामुळे प्रणयाचे संकेत अतिशय श्रेष्ठ प्रमाणात दिसून येत आहेत. तसेच या संपूर्ण महिनाभरात तुमच्या संततीचं सुख तुम्हाला प्रदान होईल. त्यांच्या जीवनामध्ये त्यांना आनंद प्राप्त करून देण्यासाठी नक्कीच तुम्हाला विशेष प्रयत्न आणि त्या माध्यमातून त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुमच्यासाठी सुखावणारा असणार आहे. षष्ठ स्थानाकडे जाऊया. सहावं घर हे रोगाचं आहे, शत्रुपीडेचं आहे, तसेच रिअल इस्टेटमध्ये काम करणाऱ्या वर्गासाठी सुद्धा उत्तम मानलं जातं. या ठिकाणी बुधदेवतेची रास येते. बुधदेवतेचं गोचर हे तूळ राशीतनं होत आहे. बुधदेव हे तूळ राशीतनं गोचर करतात म्हणजे दशमातनं गोचर करतायत. नक्कीच तुम्हाला रिअल इस्टेटमध्ये काम करण्यासाठी अतिशय उत्तम कालावधी निर्माण करून देतात.
तुमच्या योग्य पद्धतीने गुंतवणुकी होऊ शकतात. अनेक ठिकाणी गुंतवणूक करून तुम्ही तुमच्या कामामधला मोबदला प्राप्त करून घेऊ शकता. हा श्रेष्ठ काळ तुमच्यासाठी असणार आहे. स्थानावरनं शत्रुपीडा सुद्धा पाहिली जाते. या महिन्यामध्ये स्पर्धक निर्मितीच्या माध्यमातून तुम्हाला सातत्याने जावं लागत होतं. प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय कुठल्याही त्या कामामध्ये तुम्हाला स्पर्धक निर्मिती होत होती आणि त्यामुळे सुद्धा मानसिक त्रास होत होता, तो सुद्धा आता कमी होऊ शकतो. बुधदेव हे चतुर्थातनं किंवा दशमातनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस विशेष तुम्हाला सौख्य प्रदान करत असतात. कुठलाही ताणतणाव असेल त्यातनं तुम्हाला बाहेर काढत असतात, त्यामुळे उत्तम स्थिती आहे. बुधदेव दशमातनं गोचर करणार आहेत, तर बुधदेव हे लाभातनं गोचर करतील, तेही तुम्हाला लाभकारकच असणार आहे. राशीपत्रिकेतील सप्तम भावाकडे जाऊयात. सातवं घर कशाचं आहे? जोडीदाराच्या सुखाचं आहे. या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी कर्करास येते. कर्करास आणि त्या ठिकाणी गुरुदेवांचं गोचर. वक्री अवस्थेतील गुरु महाराज तुमच्यासाठी संधीचा काळ घेऊन येणार आहे, तुमच्या जोडीदाराचं सौख्य प्रदान करून देण्यासाठी. त्याचबरोबर नात्यामध्ये वितृष्ट वाद, कलह या काही गोष्टी होत्या तर त्यातनं सुद्धा तुम्हाला बाहेर पाडण्यासाठी अतिशय शुभ कालावधी गुरु महाराजांच्या कृपेने दिसून येत आहे. तसेच या स्थानावरती कोणत्याही पापग्रहाच्या दृष्ट्या नसल्यामुळे तुम्हाला विशेष पतीचे किंवा पत्नीचे सुख प्रदान होईल. तुम्हाला पार्टनरशिप मधील एखादा व्यवसाय सुरू करायचा होता, सुरुवात करत नव्हतात, आता ती क्रिया तुमच्याकडनं घडू शकते गुरु महाराजांच्या कृपेने. कारण गुरु महाराज याच महिन्यामध्ये 5 डिसेंबर रोजी वक्री अवस्थेमध्ये येणार आहेत. ते आल्यानंतर तुमच्या राशीपत्रिकेतील षष्ठ भावातनं ते गोचर करतील, परंतु तुमच्यासाठी तो श्रेष्ठ कालावधी असणार आहे. 6, 8 आणि 12 या स्थानातनं जेव्हा गुरु महाराजांचं गोचर होतं किंवा वक्री अवस्थेमध्ये जेव्हा सप्तमातनं गुरुदेव गोचर करतात आणि वक्री होतात त्यावेळेस सुद्धा तुम्हाला विशेष चांगलंच फळ मिळतं. फार क्वचित प्रमाणामध्ये तुम्हाला काही गोष्टींमधील अस्थिरता दिसते, पण मोठ्या प्रमाणात शुभ फळे मिळत असतात. राशीपत्रिकेतील सप्तमावरनं आपण पार्टनरशिपमधील जे बिझनेस पाहतो त्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्कृष्ट असणार आहे. राशीपत्रिकेतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थान काय दर्शवतो? शुभ संकेताची रेलचेल तुमच्या जीवनामध्ये घडेल का? तुम्हाला प्रत्येक गोष्टीतलं ज्ञान प्राप्त होईल का? उच्च शिक्षणामध्ये यश येईल का? परदेशात जाण्याची संधी मिळेल का? असे अनेक प्रश्न आपण भाग्यावरनं पाहू शकतो. पित्याचं सुख प्रदान होईल का हेही पाहू शकतो. आणि या सर्व दृष्टीने हा महिना अतिशय श्रेष्ठ असणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला अध्यात्मामध्ये रममाण करणारा असणार आहे. ज्यांना नोकरी नाहीये, नोकरीसाठी प्रयत्न करायचे आहेत, नक्कीच करू शकता. या महिन्यामध्ये तुम्हाला नोकरी प्राप्त होऊ शकते. राशीपत्रिकेतील दशम स्थानाकडे जाऊयात. व्यवसायाच्या दृष्टीने हा महिना श्रेष्ठ आहे. जो कापड उद्योग करतो, प्लास्टिक, रबर, संगणक क्षेत्रामध्ये काम करतो, AI सॉफ्टवेअरमध्ये काम करतो, तुमच्यासाठी श्रेष्ठ कालावधी असणार आहे. बुधदेव दशमात्न गोचर करतायत आणि या ठिकाणी असणारी शुक्रदेवतेची रास आणि शुक्रांचं गोचर लाभातनं होतंय, म्हणजेच व्यवसायातनं येणारं उत्पन्न यामध्ये विशेष वाढ आणि त्यातनं तुम्हाला नवीन काहीतरी खरेदी, मशिनरीची खरेदी होणं किंवा विशेष काहीतरी ठिकाणी मोठ्या गुंतवणुकी होणं या चांगल्या गोष्टी घडू शकतात. शेत जमिनीमध्ये विशेष इन्व्हेस्टमेंट तुमची या महिन्यात दिसून येणार आहे.
लाभाची स्थिती जशी उत्कृष्ट आहे तसाच खर्चाचा योग सुद्धा असणार आहे. या महिन्यामध्ये प्रवासाचे योग अनेक आहेत. परदेशात जाण्याची संधी प्राप्त होऊ शकते. ज्यांना जायचं आहे शिक्षणासाठी, नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करायचे आहेत. या महिन्यातील पहिल्या आठवड्यापासूनच तुमच्यासाठी श्रेष्ठ कालावधी असणार आहे. नूतन वर्षामध्ये तुम्हाला नवीन नोकरीची संधी प्राप्त होऊ शकते. तर परदेशातील MNC कंपनीमध्ये जॉबसाठी ट्राय करायचा आहे, नक्की करा. तुमच्यासाठी या महिन्यामध्ये उत्कृष्ट कालावधी म्हणता येईल. आता आपण खर्चाच्या दृष्टीने जसा विचार केला की खर्च मोठ्या प्रमाणात होणार आहे, तुम्ही या माध्यमातून अध्यात्मामध्ये रमणार आहात, दानधर्म करणार आहात, धार्मिक तीर्थयात्रा करणार आहात, या माध्यमातून पण तुमचा खर्च होऊ शकतो, पण तो समाधानकारक असणार आहे. कारण विशेष काहीतरी ठिकाणी तुम्हाला जाण्याचे योग येणार आहेत, देवदर्शनाचे योग येणार आहेत, त्या माध्यमातून तुम्हाला आनंदच प्राप्त होईल. या सगळ्या गोष्टी घडणार आहेत, परंतु कुटुंबाचं सौख्य प्रदान व्हावं, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीसोबतचं नातं घट्ट व्हावं, यासाठी संपूर्ण महिना तुम्हाला राहुदेवांचा जप करणं आवश्यक ठरणार आहे. रीम राहवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे, कारण तृतीय भावामध्ये शनिदेव जेव्हा येतात त्यावेळेस तुम्हाला खूप परिश्रम करायला लावतात, अधिक धावपळ तुमची होते आणि त्या माध्यमातून तुम्हाला विशेष परिश्रमाचं यश संपादन करून देत असतात. त्यांच्या कृपादृष्टीने तुमच्या जीवनामध्ये उत्कर्ष, लाभ, प्रगती आणि कीर्ती प्रसिद्धी सुद्धा प्राप्त होत असते. म्हणून संपूर्ण महिनाभर सांगितलेली उपासना करा, स्वामींच्या सेवेत राहा आणि दत्त महाराजांच्या सेवेस सुरुवात करा. तुम्हाला दत्त उपासना करण्यासाठी एक योग्य आणि चांगला कालावधी हे म्हणजे श्री दत्त महाराजांची दत्त जयंती हा उत्सव नुकताच 4 डिसेंबर रोजी येत आहे. याचं औचित्य साधून तुम्ही दत्त उपासनेस सुरुवात करू शकता, स्वामींचं नामस्मरण करण्यास सुरुवात करू शकता. रोज करा, आजही करू शकता. तर आज आपण समजून घेतलं हा संपूर्ण डिसेंबर महिना मकर राशीच्या जातकांना कसा असणार आहे. आजचा हा महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लगेच मला कमेंट करून सांगायचा आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटणार आहे, तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येतात, समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती जायचं आहे. जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण ही संपूर्ण माहिती नोंदवायची आहे. कृपया कोणी फोन करू नका, काही कारणास्तव फोन व्यस्त लागतो आणि तुमच्या शंकांचं निरसन न झाल्यामुळे तुम्ही नाराज होता. त्यामुळे व्हॉट्सअपचं माध्यम निवडा, त्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच लवकरची वेळ दिली जाईल आणि तुमच्या शंकांचं निरसन करून दिलं जाईल. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीला घेऊन, तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.